या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री संत बाबूसिंग महाराज आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी वीज मंडळ सदस्य आमचे मोठे बंधू अनिल भाऊ राठोड, त्यासोबत या विभागात आमच्या सोबत काम करणारे या विभागात तालुक्यामध्ये.
समाजाचे आराध्य दैवत महान तपस्वी संत श्री सेवालाल महाराज यांना मी त्यांच्या चरणी स्पर्श करून नुकतेच संत श्री रामरावजी बापू यांचे सुद्धा इथे आगमन होऊन त्यांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद लाभलेला आहे. मंचावर उपस्थित अनिल भाऊ अनिल भाऊ राठोड वाईगोळचे, या गावच्या सरपंच श्रीमती लक्ष्मीताई, यवतमाळवरून या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती ज्यांनी दर्शवली ते आदरणीय मेजर सुभेदार श्री व्यंकट जाधव, त्यांचे मित्र श्री रणबावरे साहेब, आमचे मित्र वडील बंधू प्राध्यापक बळी राठोड साहेब, माझे आईवडील, माझी अर्धांगिनी, उपस्थित मंचावरील उपस्थित माझे मामा आहेत डॉक्टर बी के जाधव आणि उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर मंडळी, तर मी सर्वांचं नाव घेऊन थोडासा वेळ कमी करण्याचा प्रयत्न करतो. सोबतच यवतमाळवरून आलेली आमची तज्ज्ञ मंडळी डॉक्टर गुप्ते, डॉक्टर सचिन राठोड आणि मला नेहमी या कार्यक्रमात ज्यांची साथ असते ते आमचे मित्र श्री राजूभाऊ गुल्हाने, अशोक चव्हाण, अभय राठोड, निळकंठ राठोड, संजय राठोड, पंडित राठोड, उमरीचे पत्रकार अनिल भाऊ आणि उपस्थित सर्व गावकरी बंधू भगिनी.
आज सौभाग्याचा दिवस आहे की आम्हाला या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आदरणीय बाबूसिंग महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय कबीरदासजी महाराजांनी भूषवलं आहे आणि त्यांना सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. आणि रामराव बापूंनी तर प्रत्यक्ष येऊन त्यांनी तर आपल्याला दाखवलेलं आहे की त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहे. अगदी थोडक्यात सांगायचं तर हा जो आमचा उपक्रम आहे याला आम्ही एक क्लिअर प्युअर एक सामाजिक उपक्रम म्हणून रा राबवतो आणि त्याच्यामुळे याच्यात गावातील प्रत्येक नागरिकासाठी याच्यात आम्ही हे नाही बघत की या गावात किती लोक आहे, या गावात किती समाज आहे, आम माझा समाज किती आहे, इतर समाज किती आहे, हा कुठलाही भेदभाव आम्ही बघत नाही.
दिवसापासून सगळी नियोजनबद्ध या ठिकाणी.
गुरु सेवालाल महाराज, गजानन बाबा, साईनाथ आणि इथं उपस्थित सन्माननीय स्टेज आणि सर्व शिबिरामध्ये आलेले pohradevi नाही तर pohradevi सर्व परिसरातील आलेले रुग्णवाहिक, आज या डॉक्टर वीरा राठोडनं जे शिबिर आयोजित केलं, या शिबिराचा फायदा गोरगरीब यवतमाळ, पुसद, दिग्रस, नागपूरपर्यंत जाऊ शकत नाही, म्हणून आपल्याद्वारे ही आरोग्य धाम आपल्या या पावनभूमीत, या pohradevi नगरीत आलेली आहेत आणि याचं
उपस्थित छ. आज पूर्ण सहकारी मंडळी जे तज्ज्ञ मंडळी जे डॉक्टर उपस्थित छ, सभेर काही आभार व्यक्त करेर वर विचार छ.
जय सेवालाल. आता जे डॉक्टर वीरेंद्र राठोड साहेब आता जे कार्यक्रम लिधे, उपक्रम लिधे आणि निशुल्क आतेर लोकूर जे वो उपचार करेच तो खरोखर वंदूर कामगिरी उल्लेखनीय छ आणि वंदूर जे टीम छ वंदूर काम खरोखर उल्लेखनीय छ. तो मने कंती म आणि मार ग्रामस्थे सामुती मार ग्रामीण जे गरजू लोक छ वंदूर सामुती वंदूर खरोखर मनेती अभिनंदन करू छु. आदरा.
जे शिबिरेमाई यवतमाळ येथील होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर निकिता चव्हाण ही उपस्थित छ. मार डॉक्टर निकिता चव्हाण मार ई केवढं छ की जे सब भारतीय सब भाषिक सुद्धा चॅनल्स उपस्थित छ, पण प्रथम जी Banjara Live चॅनल उपस्थित छ यार विषयी आपलो काय मत व्यक्त छ इमा निकिता चव्हाण बोलू छु.
नमस्कार, म डॉक्टर निकिता चव्हाण. Banjara Live ही जो चॅनल छ, म्हणजे આપણે समाजेर रेर वजेती एरबद्दल खूप आपुलकी छ आणि आज आम्ही आता जे उपक्रम सारू आहे, म्हणजे पेशंट येऊ सारू निशुल्क सेवा जे हम दे रे छा ओरबद्दल तो आता सर भी बोले, मॅडम भी बोले, डॉक्टर चव्हाण सर भी बोले, पण ही चॅनलद्वारे आप તમને नी વાત કળરી છે किंवा आजी આપણે लोकुमाई जन कळी की આપણે समाजेर एक स्वतः चॅनल छ, तो आजी एक उत्सुकता वाटच की आपण आजी उपक्रम लेणू आणि આપણે लोकुम जनी वाता जावचं. तो जरुरी છે की तम डॉक्टर छो तोच तम एमाई सहभागी वे सको छो. तम डॉक्टर न रेता भी तम हमने नान सहभागी कर सको छो की जे पेशंट येऊन गरज छ वो पेशंट तम हमा ताणू ला सको छो. जन तम ओनेन हमा ताणू लायो असे माध्यमेती जो Banjara Live चॅनल छ, म ओनेन शुभेच्छा दुचू की वो असे माध्यमेती लोकू ताणू कळे देरेच की આપણે समाजेर जे डॉक्टर्स वो कते ताणू सबेर मदत कर रे, तो ओनेन भी कळणू तो सब हमार जे हम जे डिग्री ले मेलेचा और हमार समाजेन फायदो वेन चाणू. आज मग एक छोरी छू तो आपण बेटी बेटी पढाओ बेटी बचाओ ये आपण जो माध्यम म्हणजे जे लोकून केरेचा, तो मन वाटतं आपण आपणे समाजेर लोकून बी केणू की बेटी पढाओ बेटी बेटी बचाओ, तो तम छोरीन जन्म दो, उन्हें हमाने डॉक्टर बनाओ, समाजे उन आंग काही तो करे दो, ताकि सर मॅडम आणि हमा सरीके जे समाजेम काही करे दृष्टी रकाडाचो डॉक्टर कडन वो नक्कीच આપણે समाजेर नाम रोशन करणू. जे सेवालाल बोलन घेचं की छोरा छोरी हे सब सारखेच रेवाचन, एक असो वेळ आहे की छोरी ही छोरा लार कोणी रे और सोबत हुबरन આપણે देशेर नाम रोशन करे आणि नक्कीच करिय. तो मग Banjara Live चॅनल शुभेच्छा दूचू की वो अत्रा आचो ही जो जे बी छ हमार जे उपक्रम छ तमार ताणू पोचाय आणि हम भी डॉक्टर करन सब वेन ही प्रयत्न करिया की हम आपणे समाजेर गोरमाटी समाजे सारू खास करन नक्कीच काही तो આપણો पूर्ण तन मन धनेती हम सबेन सहकार्य.
डॉक्टर अस्थिरोग तज्ञ डॉक्टर डॉक्टर महेश चव्हाण हे सुद्धा उपस्थित आहेत. तर माझं डॉक्टर महेश चव्हाण आहे
सरांना सरांचं काय वीरेंद्र.
सरांना माझं हे म्हणणं आहे की आजच्या शिबिराविषयी आपलं काय मत व्यक्त आहे आणि आमचा जो हा चॅनल आहे Banjara Live चॅनल याविषयी काय आपलं मत व्यक्त आहे, आम्ही तुम्हाला एवढं विचारू इच्छितो.
जय सेवालाल. सभेती पहिले तो जो डॉक्टर वीरेंद्र राठोड साहेब आणि डॉक्टर अर्चना राठोड मॅडम ही जो शिबिर आयोजित केलेच लारे जवळपास छ सात वर्षे ते आठ वर्षे ती ओनेर सोबत छू आणि यवतमाळ आणि वाशिम जिल्हा जो दोन्ही जिल्हा ओनेर कव्हर करणं चालूच आहे आणि एक प्रकारे गामेन दत्तक लेनही जो लेलच आणि हम जो ओनेर सर्व मित्रवर्ग किंवा हम जो ओनेर व्यावसायिक स समव्यावसायिकचा तो हम सुद्धा हमार परिती जत्रा वे सगळं ओनेर म्हणजे ही जो एक आचो उपक्रमचा हमार परित एक प्रामाणिकपणे मदत दे राम मदत करायचं.
आणि यार फायदो सुद्धा अनेक गोरगरीब गरजू लोकून कतरा लारेर आठ वर्षे ती बेस रोच. असे उपक्रम समाजासारू खरोच अत्यावश्यक छ, कारण आरोग्य ही सभेती जास्त सध्या घडी लोकूर आवश्यकताचं, कारण बाकी सभेमध्ये तो सरकार वगैरे मदत कर सकत, पण जो आरोग्य केरी तब्येत बिघडगी तो ना डॉक्टर लोकच हो ना योग्य मार्गदर्शन कर सकत. आणि सरेर माध्यम सर आणि मॅडमेर माध्यम माध्यमे माहिती वो अल्प दरेम कतबाई ऑपरेशन कमी दरेम वे सकत, कारण मला अनेक पेशंट देखो सरे सुद्धा एक अपेंडिक्सर पेशंट आहे तो जेन बारेर वडी दिग्रसेम वीस हजार रुपया की रीते खर्च. सरेर संपर्के मु आयो आणि बादेम हमार सुद्धा चर्चा विधी तो बारा तेरा हजार एमच वर ऑपरेशन सरे द्वारा आणि हमार मित्रमंडळी द्वारे करे मावगो, म्हणजे जवळपास आठ एक हजार होता बचत वेगी. आणि जो पेशंट जरा परिस्थितीच रेनी समजा तो उन्हें जो बी पी एल कॅटेगरी रच तो हमार द्वारा सरे द्वारा हम जो म्हणजे यवतमाळ जो वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयाचं उमई पूर्णपणे म्हणजे अल्प दरेम किंवा पूर्णपणे निशुल्क होतं ऑपरेशन करेल मदत करायचा. ही खरोच एक म्हणजे कौतुक करेल एक उपक्रमचा. मार शुभेच्छा ही मग शिबिरेन दुचू अत्रा बोलन मग मार शब्द विराम देऊ.
हे pohradevi काशी बंजाराची काशी असलेल्या या ठिकाणी आपले मानोरा तालुका माहुली गावातील डॉक्टर वीरेंद्र राठोड यांनी pohradevi येथे भव्य दिव्य असा aarogya shibir इथं संपन्न केलेलं आहे. जवळपास आठ वर्षापासून आपला हा आरोग्य विभागातून एकतर्फे जनसेवाही करत आहेत आणि या रुग्णांची जे सेवा करत आहे यामध्ये काही सामाजिक उद्देश नसताना, काही राजकीय उद्देश नसताना, काही राजकारण नसताना एकमेव हा रुग्णांची हा तो सेवा करत आहेत. यामध्ये यवतमाळ येथील तज्ज्ञ डॉक्टर मंडळी, काही पुसद येथील, काही दिग्रस येथील तज्ज्ञ डॉ डॉक्टर मंडळीसुद्धा येथे उपस्थित आहेत. आणि यामध्ये पिताश्री आर टी राठोड ट्रस्ट यवतमाळ व डॉक्टर वीरेंद्र राठोड व डॉक्टर अर्चना राठोड यांच्या संयुक्त विद्यमाने येथे भव्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये आज तेरा जानेवारी रोजी बरेचसे रुग्ण, नागरिक, शेजारी आणि ग्रामीण भागातील बरेचसे लोक इथं आलेले आहेत आणि आपापले जे काही वेगळे वेगळे बिमारी आहेत सगळे डॉक्टर मंडळीकडे त्यांनी दाखवलेले आहेत. तरी आज आपले वीरेंद्र भाऊ हजर आहेत, त्यांनी आजच्या शिबिराविषयी आपल्याला काय आहे ते बंजारा लाईव्हवर आपले मत व्यक्त करतील.
हा जो आमचा उपक्रम आहे हा मागील आठ वर्षापासून आम्ही राबवत आहोत आणि हा एक सामाजिक उपक्रम आहे ज्याच्यात आम्ही रुग्णांना फक्त वैद्यकीय सेवा, वर्षभरासाठी मोफत उपचार आणि शक्य तेवढी औषधी पुरवठा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि यातून जास्तीत जास्त रुग्णांना, खास करून ग्रामीण रुग्णांना याचा फायदा व्हावा या उद्देशाने हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. आणि या माध्यमातून दरवर्षी जसं आज या शिबिरात हजारोच्या वर रुग्णांनी लाभ घेतलेला आहे आणि दरवर्षी लो- हजारोच्या वर रुग्ण या शिबिरात लाभ घेतात आणि ज्यांना काही मोठा आजार असतो त्यांना आम्ही यवतमाळला बोलवून आमच्या यवतमाळ येथील बारा डॉक्टरांची चमू आहे, बारा तज्ज्ञ डॉक्टर आहेत सगळे यवतमाळला, ते सर्वच्या सर्व यांना मोफत सेवा देतात.
धन्यवाद. आज या शिबिराला आपल्या येथील संत रामराव बापू महाराज यांचे चरणस्पर्शाने इथं उद्घाटन सोहळा झालेला आहे आणि या शिबिराला संत बाबूसिंग महाराज व संत कबीरदास महाराज हे सुद्धा उपस्थित होते. माझं हे म्हणणं आहे की संत कबीरदास महाराजाला की आजच्या या भव्य दिव्य शिबिराला आपले काय मत व्यक्त आहे?
सचराचरात वास करणारी चैतन्य शक्ती सद्गुरू सेवालाल महाराज आणि डॉक्टर यांना जे हे मोफत शिबिर अभियान जे चालू केलं, सेवालाल महाराज, आई जगदंबा त्यांना शक्ती देव, सामर्थ्य देव. कारण डॉक्टर चव्हाण नाही तर त्याचा पूर्ण कुटुंब परिवार सोबत घेऊन त्यांचं जे त्यांचे जे प्रेमी आहेत डॉक्टर साहेब, त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन हा जो गावोगावी जाऊन हे जो शिबिराचा जो कार्यक्रम राबवित आहे, धन्य आहे त्याला की त्यांना हे असं संस्कार संस्कृती याच्यामधून जे त्यांना एक संधी मिळाली गोरगरीब जनतेची सेवा करण्याची. कारण सेवा तर अनेक प्रकारची आहेत, पण त्यांच्या या संस्कारामुळे त्यांच्या या बुद्धीमध्ये जे आई मायकाशी जगदंबा आणि तुळजाभवानी सेवालाल महाराज त्यांना शक्ती सामर्थ्य देव हीच सेवालाल चरणी प्रार्थना करतो. आणि डॉक्टर साहेबांना त्यांच्या कुटुंबाला अशी सुख शांती समृद्धी देव की सदा त्यांच्या हातून जनसेवा ही घडत राहो, हीच माझी विनंती.